अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ मैत्रिणींनो. आठवड्यातून एकदा मी देवांची अशी डीप क्लीन करत असते, कारण थोडे जरी देव काळे वाटले तर ते मनाला अजिबात आवडत नाही. कारण आपल्याला जसं सुंदर राहायला आवडतं तसं देवांनाही सुंदर ठेवायला मला खूप आवडतं आणि ते थोडेसे जरा काळे पडले तर मला बिलकुल आवडत नाही. तर मी दर गुरुवारी, शुक्रवारी किंवा जेव्हाही मला देव माझे काळे पडलेले वाटले तर मी देवांना असं डीप क्लीन करून घेत असते. परंतु रिअलमध्ये सांगते मैत्रिणींनो, माझे देव कधीच काळे पडत नाही, कारण मी फक्त त्याच्यासाठी एक स्टेप वापरत असते. हे एवढेसे काळे पडण्याचं कारण असं की 10 दिवस आमचा सुतक काळ चालू होता आणि 10 दिवस देवांची बिलकुलही पूजा <coughs> 10 दिवस सुतक काळ असल्यामुळे पूजा अर्चना बंद होती आणि त्याच्यामुळे देव काळे पडलेले आहेत. तब्बल 13 दिवसांनंतर देवांची डीप क्लीन केलेली आहे आणि त्याच्यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला आणि ते सर्व देवांवरती चमच्याने टाकून घेतलं आणि तुम्ही बघू शकता हातानेच असं देवांना चोळून घ्यायचं आणि मूर्तीही सर्व मूर्तीही हातानेच अशा सर्व अशा चोळून घ्यायच्या सर्व मूर्ती आणि देव अशा हाताने चोळून झाल्याच्या नंतर 10 मिनिटासाठी त्यांना तसंच ठेवायचं, कारण 10 मिनटं ठेवल्याच्या नंतर जर देव जर जास्तच खराब झालेले असतील ते छान निघतील. तर उरलेलं पंचामृत मी परत देवांवरती घालून घेतलेलं आहे आणि आपल्याकडं जी लिंबाची फोड असते त्याच्याने देवांना असंच छान चोळून घ्यायचं. तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, देवांचा साबण म्हणजे कापूर आणि हळद असते. तर कापूर असा हा भीमसेनी कापूर आहे, तुम्ही कुठलाही साधा कापूर घेऊ शकता. तो मी छान असा बारीक करून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि हा हळद आणि कापूर हा देवांचा साबण असतो हे मला एका आजींनी सांगितलं आहे. त्या अगदी त्यांच्या <clears throat> लहानपणापासूनच देवाची सेवा करत आलेले आहेत, खूप पोथी पुराणे वाचले आणि त्यांनीच मला सांगितलं देवांचा साबण हा हळद आणि कापूर असतो. आणि देव असे पंचामृतने साफ केल्याच्या नंतर आपल्याला असा कापूर आणि हळद देवांना लावायचा असतो, तो देवांचा साबण असतो. आणि मी अशा प्रकारे कापूर आणि हळद लावल्याच्या नंतर थोडंसं देवांना 5-7 मिनिटासाठी तसंच ठेवलेलं आहे आणि त्याच्याच नंतर मी देव क्लीन केले. पंचामृतने साफ केल्याच्या नंतर देवांना जलाभिषेक करून घेतला आणि महादेव हेच खंडेराय असतात आणि खंडेराय म्हणजेच महादेव, त्याच्यामुळे हळद आणि कापूर मिश्रित असं साबण महादेवांना चालू शकतो, त्याच्यामुळे मी ते लावून घेतलेलं आहे. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तर असे सर्व मूर्ती आणि देवांचे टाक यांना मी शुद्ध जलाने स्नान घालून आणि कापूर आणि हळदीचा साबण त्यांना लावून घेतलेला आहे.
तुम्हाला जर वाटत असेल की आपले देव काळे पडू नये, तर मी याच्यासाठी फक्त एकच टिप फॉलो करते. जेव्हा आम्ही दररोज देवांची आंघोळ घालत असतो, स्नान घालत असतो शुद्ध जलाने, पंचामृत स्नान हे आठवड्यातून एकदाच घालत असतो. इथं रुद्रयंत्र बघू शकता. रुद्रयंत्राला हळद आणि कापूरचा साबण चालेल की नाही मला पूर्णपणे माहीत नाही, त्याच्यामुळे मी रुद्रयंत्राला हळद आणि कापूर लावलेलं नाही. जेव्हा मला पूर्णपणे माहीत होईल की पारंपरिक पद्धतीने आपण हळद आणि कापूर रुद्रयंत्राला सुद्धा क्लीन करण्यासाठी लावू शकतो, तेव्हाच मी लावेन. मला कोणतीही माहिती नसल्याशिवाय मी माझ्या मनाने काहीच करत नाही. तर तुम्हाला जर दररोजचे देव काळे पडू नये म्हणून वाटत असेल तर तुमचे देव जेव्हाही देवाची सकाळी शुद्ध जलाने किंवा पंचामृतने आंघोळ होईल तेव्हा तुम्ही एका स्वच्छ कपड्याने पूर्णपणे देव कोरडे करून घ्यायचे. कोणताही ओलेपणा देवावर राहिला नाही पाहिजे. आणि असे कोरडे करून ठेवलेले देव हे काळे पडत नाही. तर इतकी साधी सोपी टीप वापरली तरी आपल्या देवघरातील देव कधीच काळे पडत नाही. ते महिन्यातून एकदाच तुम्हाला असं डीप क्लीन करावं लागेल. आणि हे जे देवांची आंघोळ घातलेलं जे सर्व पाणी आहे ते मी एका झाडाच्या कुंडीत किंवा झाडाला टाकून घेतलेलं आहे. ज्या ताटांमध्ये देवांना पंचामृताने स्नान घातलेले होते ते त्या ताटांमध्ये पंचामृत शिल्लक होते, त्याच्यानेच आपण ते ताटही स्वच्छ असे चोळून घेतलेले आहे आणि ते छान असे साबण लावून धुवून घेतले. आणि हे पाणी एका झाडाच्या कुंडीत टाकून आल्याच्या नंतर आता आपण जे कापूर आणि हळद लावून देवांना ठेवलेलं होतं ते लिंबाच्याच फोड उलटी करून आणि त्यानेच ते देवांना असं छान अगदी मॅश करून घ्यायचं. त्याच्यामुळे देवांच्यामध्ये अटकलेले असे धुळीचे कण हे स्वच्छ निघून येतील. आणि आता फक्त शुद्ध जलाने आपल्याला देवांना आंघोळ घालायची आणि कोरड्या कपड्याने छान पुसून घ्यायचं. तर अशी छान असं थंडीच्या दिवसामध्ये सकाळी सकाळी आंघोळ केल्यामुळे देवांनाही थंडी वाजलेली असेल, त्याच्यामुळे मी त्यांना छान असं उन्हात नेलेलं होतं 10 मिनटासाठी. आणि त्याच्यानंतर त्यांना खाली आणून आणि देवाऱ्यामध्ये सर्व देवांची <clears throat> पायरीनुसार स्थापना करून घेतलेली आहे. आणि त्यांना आधी गंध लावला, नंतर फुलं अर्पण केली आणि त्याच्यानंतर आरती झाली, धूपदीप झाला आणि आपली सकाळची देवपूजा इथे पूर्ण झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझं काही देव डीप क्लीन करताना चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर थोडेसे तुमचे देव निघाले नसेल तर परत एकदा पंचामृत वापरून स्वच्छ करू शकता. तर इथे देवांना उन्हात आणलेलं आहे जरा वेळासाठी आणि आता देवघरात त्याची मांडणी करून घेतलेली आहे. पायरीनुसार मांडणीचा स्वामी समर्थ केंद्रानुसारचा व्हिडिओ लवकरच येणार आहे, तुम्ही नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.